हॅलो फ्रेंड्स, चला आज आपण बघूया रव्याचे मेंदू वडे झटपट होतात आणि खायला पण खूप टेस्टी आणि क्रिस्पी लागतात ते. आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे सर्वात प्रथम पाणी. तर पाणी मी एक बॉटल घेतलेली आहे. बॉटलेचा अंदाज सांगते तुम्हाला. बॉटलेने अर्धी बॉटल मी पाणी ओतलेलं आहे ह्याच्यामध्ये आणि ते पाणी गरम करायला ठेवायचं गॅसवरती. आणि पाणी गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी टाकणार आहे जिरे. जिरे टाकल्यानंतर आपण टाकूया त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स. हे डॉमिनोजचे चिली फ्लेक्स उरलेले होते माझ्याकडे, तर त्याचा उपयोग मी ह्याच्यामध्ये केलेला आहे. वाया पण नाही गेले आणि फेकून पण नाही दिले मी, तसेच ठेवले होते, तर त्याचा उपयोग आज ह्याच्यामध्ये झालेला आहे. आणि ही रेसिपी लहान मुलांना खूप आवडेल तुमच्या. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही किसून गाजर टाकू शकता, परत हे टाकू शकतात, व्हेजिटेबल चॉप करून तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकतात, म्हणजे मुलं पण खातील आवडीने. मी नाही टाकलेले, दुसऱ्यांदा मी दाखवेन ना व्हिडिओ तेव्हा तुम्हाला ह्याच्यामध्ये सर्व टाकलेलं दिसेल. आता नाही टाकलेला आहे, हा साधा बनवून दाखवलेला आहे मेंदूवडा तुम्हाला मी. आणि हा मी अर्धा किलो बघा अर्धा किलो मी रवा काढून घेतलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये मी मीठ पण टाकलेलं होतं पाण्यामध्ये, पण तो व्हिडिओ घ्यायला मी विसरलेले आहे. आता आपण बघा रवा सोडूया पाण्यामध्ये आणि हळूहळू हळूहळू सोडायचा, त्याची गाठी नाही झाल्या पाहिजे रव्याच्या. आणि पटकन आपण त्याच्यामध्ये पाण्यामध्ये हा रवा मिक्स करून घेऊया, म्हणजे गाठी नाही होणार. कारण रवा कसा पाणी लगेच शोषून घेतो ना, त्यामुळे मग लगेच घट्ट होतो. त्यामुळे आपल्याला सगळं एकत्र व्यवस्थित केलं पाहिजे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर कट करून टाकलेली, कोथिंबीरमुळे एकदम मस्त टेस्ट पण येते आणि दिसतात पण आपले मेंदूवडे छान रव्याचे. त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर कट करून टाकलेली आहे. आणि कोथिंबीर पण आपण मिक्स करून घेऊया चांगलं. जास्त पाणी टाकू नका, नाहीतर मग ते गिचगिचीत होणार आणि मग तुमचे मेंदूवडे होणार नाही आणि थापल्या जाणार नाही. त्यामुळे पाण्याचं प्रमाण हे योग्यच असलं पाहिजे. त्यामुळं म्हणून मी तुम्हाला सांगितलं अर्धा किलो मी रवा घेतलेला आहे. त्या अर्धी बॉटल आपली घरातली बॉटल असते ना अर्धी, तर ती अर्धी बॉटल टाकलेली आहे. बघा अजिबात गिचगिचीत झालेलं नाही आणि व्यवस्थित पण झालेलं आहे बॅटर. आता बघा हे आपण थंड करायला ठेवूया. हे बघा असं बॅटर झालं पाहिजे. हे तुम्हाला कोणत्याच व्हिडिओमध्ये एवढे डिटेल सांगत नाही, त्यामुळे हे डिटेल सांगते मी तुम्हाला. आता हे बघा हे किती परफेक्ट प्रमाण झालेलं आहे याच्यामध्ये. आणि हे आपण प्लेटीमध्ये गरम आहे तर प्लेटीमध्ये काढून घेऊया, कारण आपल्याला थोडंसं मळावं लागेल. तर प्लेटीमध्ये आपण हे काढून घेतलेलं आहे सर्व हे बॅटर. तर आता तर आता आपण हे थंड करून घेऊया. आपण हे थंड करून व्यवस्थित आता मळून घेऊया. हे तेल थोडंसं घेऊया, तेल टाकूया ह्याच्यावर थोडंसं, त्यामुळे बाइंडिंग खूप व्यवस्थित होईल तेल टाकल्यावरती. हे बघा, तेल टाकल्यावर कसं एकजीव होतात आणि मस्त मळायला पण आपल्याला सोपे जातात आणि ह्याचे गोळे पण मग मस्त होतात तेल टाकल्यानंतर. त्यामुळे थोडंसं तेल टाकून घ्यायचं ह्याच्यामध्ये. आणि हे बघा किती छान मळलं जाते हे पीठ आणि प्रमाण पण खूप योग्य झालेलं आहे. आपलं हे छानपैकी आता मळून झालेलं आहे. मस्तपैकी मळून घ्यायचं, त्यामुळं मग आणखीन खुसखुशीत होतात. नाही तर आपण तसंच हे केलं तर आपले वडे व्यवस्थित येणार नाही. आणि ह्याच्यामध्ये बघा आपण कोथिंबीर, चिली फ्लेक्स आणि जिरे टाकले तर ह्याचं टेक्स्चर पण किती छान आलेलं आहे, किती छान दिसतात ते बघा हे सगळे जिन्नस टाकल्यावरती. आणि हे आपल्या घरातच सगळे जिन्नस असतात, रवा असतो, हे बाकीचे सगळे पदार्थ असतात हे घरात असतात, त्यामुळे चटकन होऊ शकतात. हे चटणी नसली तरी आपण खाऊ शकतो, असे पण छान लागतात हे. आणि हे बघा आता मी ह्याचं गोल गोल मेंदूवड्याचा आकार देते ह्याला. हे बघा किती छान झालेले आहे, किती मस्त आकार झालेला आहे आणि किती छान झालेले आहे हे मेंदूवडे तयार. कोणती झंझट नाही, डाळ भिजवा हे करा. इन्स्टंट करायचे असेल ना पोरांना सकाळच्या टिफिनला घाई असेल तर हे आपण करू शकतो आणि खूप छान होतात हे मेंदूवडे, खायला पण खूप क्रिस्पी लागतात. हे बघा अशा प्रकारे मी हे दोन करून दाखवलेले आहे तुम्हाला, तर किती मस्त होतात. तुम्ही पण करून बघा घरामध्ये, खूप छान होतात. तुम्ही पण मला करून मला सांगा कसे होतात ते कसे नाही ते. हे बघा हे दोन करून दाखवलेले आहे, तीन करून दाखवलेले आहे मी तुम्हाला, मस्त आहे झालेले. हे बघा आता सर्व झालेले आहे माझे बनवून, किती मस्त दिसतात ते बघा. हे दिसायला पण छान दिसतात ते आणि खायला तर त्याच्यापेक्षा आणखी टेस्टी लागतात हे. आता हे तेल गरम केलेलं आहे मी, गरम तेलामध्येच सोडायचे आहे. आणि गरम तेल आपलं नॉर्मल तेल असेल ना त्याच्यातमध्ये नका सोडू, तर ते नरम पडतील, त्यामुळं गरम तेलामध्ये सोडा. आणि हे बघा हे अजून तळते मी, अजून थोडेसे बाकी आहे माझे. हे बघा आपले हे तयार झालेले मेंदू वडे रव्याचे, किती छान दिसतात ते आणि किती छान टेम्पटिंग लागतात हे. असंच असेल तर तुम्ही या खायला. Thank you friends.